मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ताई, चिकनकारी ब्लाऊजला अस्तर लावतात का? अजून एकाने त्यानंतर परत पण त्यांनी विचारलं आहे, चिकनकारी ब्लाऊजला अस्तर लावायची गरज आहे का? तर मी याचा त्यांना उत्तर दिलं, पण मी तुम्हाला सविस्तर व्हिडिओमध्ये तर सांगणार आहे, पण सारखं त्यांचे सगळ्यांचे मेसेज येतात त्यामुळं सांगते. हा चिकनकारीमध्येच आहे, हा वेगळा आहे थोडासा, खूप वेगळ्या क्वालिटीचा, म्हणजे हेवी वर्क असतं आहे ना तसा आहे. तर हा जो मधला कपडा असतो ना, हा बेस जो असतो तो थोडासा पातळ असतो चिकनकारीमध्ये. तुम्ही कुठलाही घेतला, कॉटन घेऊ काही घेतला काही घ्या, आणि ती जी काही डिझाईन असते ना त्याला किंचितसे कुठं कुठं असे होल असतात, त्यामुळे ना मेन बॉडीला पूर्ण अस्तर लावायचंच असतं. ह्या व्हिडिओमध्ये हा दाखवते मी तुम्हाला, आणि दुसरा एक व्हिडिओ करणारच आहे चिकनकारीचा कपडा, त्याचा अस्तर सविस्तर बघायला भेटेल. तर हे तुम्हाला दाखवते अस्तर, कारण ब्लाऊजच घेतला आहे मी पूर्ण हातामध्ये. आणि हा ब्लाऊज तुम्ही पाहिला असेल, मी धनश्रीसाठी पण शिवलेलं आहे, त्याला पण अस्तर लावलेलं आहे. स्लीवला लावायचा नाही आहे, स्लीवला आपण पफ स्लीव घेतो. अगर शॉर्ट स्लीव लावलं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तिथं लावू शकता, पण पूर्ण बॉडीला हे बॅक हुक आहे, पूर्ण बॉडीला चांगल्या क्वालिटीचा हा अस्तर वापरला आहे, कारण हे टिकतं चांगलं. कारण हा जो पांढरा कपडा असा ट्रान्सपरंट असेल तर पूर्ण आपलं काय बोलतात, हा जो हातावरती तुम्ही पाहिलं तर ह्याच्यात काही असं दिसत नाही. पण तेच तुम्ही फक्त सिंगल हे जरा वापरला हां तर हे दिसू शकतं. हां, ह्या कॅमेऱ्यात तुम्हाला तेवढं लक्षात येत नाही, पण असं आपलं जे हे आहे स्किन आहे किंवा तो हे आहे बॉडीचा कलर पूर्ण तो दिसतो, म्हणजे आपलं अंग जे आहे ते पूर्ण दिसू शकतं. त्यामुळे ह्याला अस्तर वापरणं गरजेचं आहे. तर बऱ्याचदा विचारलं होतं, तर प्रत्यक्षात मी तुम्हाला हा ब्लाऊज दाखवला आहे. सविस्तर व्हिडिओमध्ये मी त्याचे कारणं आणि कसं कुठला अस्तर वापरायचं, कपडा कुठला, ते प्रकार दाखवते. पण तुमचा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर मी ह्याच्या सविस्तर दिलं आहे. तर.